नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या समाजाचा एक अविभाज्य भाग आहे, सामाजिक स्तरीकरण. ही एक अशी व्यवस्था आहे जी आपल्या समाजाला विभागते आणि हे समजून घेण्यासाठी आपण भारतातील अस्पृश्यतेच्या ऐतिहासिक प्रथेचा आधार घेणार आहोत. तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हे सामाजिक स्तरीकरण म्हणजे नक्की काय आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ही समाजानेच तयार केलेली एक उतरंड आहे, जिथे लोकांना त्यांचं उत्पन्न, शिक्षण किंवा जातीच्या आधारावर वेगवेगळ्या स्तरांमध्ये विभागलं जातं. आता यातली सगळ्यात रंजक गोष्ट काय आहे माहितीये? ही विभागणी फक्त आपल्या देशातच नाहीये, तर जगभरात वेगवेगळ्या रूपात दिसते. अमेरिकेत बघा, तिथे वर्णद्वेष होता. भारतात जातीय व्यवस्था होती. म्हणजे स्वरूप वेगळं असलं तरी तत्व एकच आहे, समाजाची विभागणी. चला तर मग आपल्या पहिल्या विभागात बघूया की ही व्यवस्था लोकांच्या आयुष्यावर नेमका कसा परिणाम करते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या स्तरीकरणामुळे जन्मापासूनच एक असमानता तयार होते. काही मुलं जन्मतःच फायद्याच्या स्थितीत असतात, तर काहींना आयुष्यभर संघर्ष करावा लागतो. आणि यात त्यांची काहीच चूक नसते, नाही का? यालाच जन्माची लॉटरी असंही म्हणतात. म्हणजे बघा, आपण कुठे जन्माला येतो यावरच आपलं भविष्य आणि मिळणाऱ्या संधी अवलंबून असतात. हेच सामाजिक उतरंडीमुळे निर्माण होणारे फायदे आणि तोटे अगदी स्पष्टपणे दाखवतं. आणि जिथे असमानता असते तिथे साहजिकच पुढची पायरी येते, ती म्हणजे पूर्वग्रह. जेव्हा समाजात अशी विभागणी होते तेव्हा पूर्वग्रह जन्माला येतातच. आता हा पूर्वग्रह म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा समूहाबद्दल आधीच ठरवलेलं मत. आणि जेव्हा हे मत नकारात्मक असतं आणि भेदभावातून येतं तेव्हा ते खूपच विनाशकारी ठरू शकतं. ह्या नकारात्मक भावना फक्त विचारांपुरत्याच राहत नाहीत. यातून समाजात द्वेष, तिरस्कार आणि अपमान वाढतो, ज्यामुळे सामाजिक दरी आणखीनच रुंदावते आणि संघर्षाची ठिणगी पडते. हे पूर्वग्रह समाजात कसे दिसतात याची काही उदाहरणं बघूया. अमेरिकेत कृष्णवर्णीय लोकांना गोऱ्यांच्या शाळेत प्रवेश नाकारला जायचा, तर आपल्याकडे भारतात अस्पृश्यांना सार्वजनिक विहिरी आणि तलावांपासून दूर ठेवलं जायचं. आणि आता आपण बोलूया भेदभावाच्या एका अत्यंत टोकाच्या आणि गंभीर स्वरूपाबद्दल. भारतातील अस्पृश्यता ही केवळ एक असमानता नव्हती, तर तो एक सामाजिक कलंक होता. या प्रथेची तीव्रता इतकी होती की खुद्द महात्मा गांधींनी तिला Hindu समाजाला लागलेला कलंक असं म्हटलं होतं.
I tell you today, untouchability is a profound stigma on our Hindu society.
विचार करा, ही एक किती अमानवी प्रथा होती जिने समाजातील एका खूप मोठ्या वर्गाला कित्येक शतक शिक्षण, सन्मान आणि साध्या मानवी हक्कांपासून वंचित ठेवलं. अशा या भीषण परिस्थितीमुळेच मग समाजसुधारक आणि सरकारने ही व्यवस्था मोडून काढण्यासाठी कंबर कसली. या बदलाची पायाभरणी केली ती ज्योतिबा फुले, स्वामी विवेकानंद आणि अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महान समाजसुधारकांनी. पण समाजात इतक्या खोलवर रुजलेली ही प्रथा संपवण्यासाठी फक्त विचार पुरेसे नव्हते. गरज होती ती कायद्याच्या एका मजबूत आधाराची. आणि म्हणूनच अनेक दशकांच्या काळात अस्पृश्यतेला बेकायदेशीर आणि शिक्षापात्र गुन्हा ठरवण्यासाठी एकामागून एक महत्वाचे कायदे आले. याची सुरुवात झाली ती थेट एकोणीसशे पन्नासच्या आपल्या संविधानापासूनच.
आपल्या भारतीय संविधानाने तर एक भक्कम अशी संरक्षणात्मक चौकट उभी केली आहे, जी नोकरी, राजकारण आणि सार्वजनिक जीवनात समान हक्कांची हमी देते. मग ते कलम पंधरा असो, सोळा असो किंवा सतरा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की फक्त कायदे करून भागत नाही. कायद्यांसोबतच वाढतं शिक्षण आणि लोकांचा बदलता दृष्टिकोन यामुळे समाजात एक चांगला सलोखा निर्माण होतोय. ही नक्कीच एक स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि हेच आपल्याला एका शेवटच्या आणि खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं की आज कायदे आहेत, सगळं आहे, तरीही लोकांची मानसिकता पूर्णपणे बदलण्यासाठी अजून काय करायला हवं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?